कोण आला रे कोण आला, कोण आला रे कोण आला? जय शिवाजी, जय शिवाजी.
धनशक्ती विरुद्ध विरुद्ध निष्ठा असा ऐरोली मतदारसंघातला नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातला लढा आहे आणि उद्धव साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून हे सर्व शिवसैनिक आज इथे प्रवेश घेत आहेत. खरं तर रिक्षा युनियन नाही, अनेक टॅक्सी युनियन म्हणा किंवा शिक्षकांच्या युनियन म्हणा, असे असंख्य लोक आपल्याला येऊन इथं मिळत आहेत आणि आपला हा लढा अत्यंत मोठ्या प्रमाणावर यशस्वी करण्यासाठी सर्वजण आपल्यासोबत येत आहेत. निश्चितपणे समोरून पैशाचा पाऊस पडत आहे, पण जरी पैशाचा पाऊस पडला तरी ही निष्ठा तुम्ही जी बघता ही निष्ठा कोणीही विकत घेऊ शकत नाही. त्यांनी किती पैसा टाकू दे, पण हे जे शिवसैनिक आहेत हीच खरी शिवसेनेची ताकद आहे. आणि ह्याच बळावर आमचे जे शिवसेनेचे आणि महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आहेत M.K.Madhavi साहेब यांचा विजय जवळजवळ निश्चित आहे. फक्त समोरच्या पायाखालची वाळू सरकल्यामुळे ते प्रचंड प्रमाणात पैसा ओतू लागलेत, पण त्या पैशाचाही काही उपयोग होणार नाही. आणि निश्चितपणे वीस तारखेला जी सर्व लोक रिक्षा बांधव म्हणा किंवा बाकी सर्व मुस्लिम बांधव म्हणा किंवा झोपडपट्टीवासीय म्हणा किंवा मध्यमवर्गीय म्हणा किंवा आमचे जे गाव गावठाणमधले मूळ गाव आम्ही जे ग्रामस्थ आहोत, आम्ही सर्व निश्चितपणे मशाल या चिन्हासमोर बटन दाबून M.K.Madhavi साहेबांना निश्चितपणे मोठ्या फरकाने मोठ्या मताधिक्याने ऐरोली मतदारसंघातून आमदार म्हणून लो विधानसभेत पाठवू, जेणेकरून या स्थानिकांचे अनेक वर्षापासून जे प्रश्न प्रलंबित आहेत, तुम्हाला सर्वांना श्रुत आहे की तीस वर्षापासून इथे एकच घराणं राज्य करत आहे. पण तुम्ही म्हणाल तसं सिग्निफिकंट म्हणजे आपण असं असं की बाबा ह्यांनी एवढी वर्ष राज्य केलं आणि ह्यांनी हा प्रोजेक्ट केला आहे, असा एकही प्रोजेक्ट आपल्याकडे सध्या तरी सध्या उपलब्ध नाही आहे. तुम्ही आमचा वचननामा बघितला तर वचननाम्यात निश्चितपणे आम्ही तसं उल्लेख केलेला आहे. अनेक लोकोपयोगी कामं आणि अनेक समाजोपयोगी कामं आम्ही त्याच्यामध्ये उल्लेखित केलेले आहेत. तर निश्चितपणे आम्हाला पूर्णपणे विश्वास आहे की तेवीस तारखेला ऐरोली मतदारसंघावर मशाल चिन्ह निवडून येऊन मोठ्या प्रमाणावर, मोठ्या विश्वासानं, मोठ्या मताधिकानं भगवा फडकेल, एवढाच मी या ठिकाणी विश्वास व्यक्त करतो. धन्यवाद.
माझं नाव व्यंकटेश कनकप्पा दासर आहे. मी महापे हनुमाननगरमध्ये राहतो आहे. तर मी माझी शाखा प्रमुख पदावरती गेल्या दहा वर्षापूर्वी मी काम केलेलं आहे. आम्ही पहिल्यापासून शिवसैनिक आहोत आणि आमचं नाव पण आहे दासरचं, की दासर म्हणजे कट्टर शिवसैनिक कुठे जाणार नाहीत. तर विषय राहिला हा निवडणुकीचा. ते M.K.Madhavi साहेब हे शिवसेनेत आल्यापासून त्यांच्यावरती किती अन्याय झाला, किती अत्याचार झाला आहे, किती लोकांनी त्यांना त्रास झा केला आहे, किती लोकांनी त्यांना तडीपार शिव शेवटी करावं लागलं त्यांना. म्हणजे M.K.Madhavi साहेबाचं खूप मोठं वजन आहे ऐरोलीमध्ये, त्यांचं नाव आहे. मग त्यांना घाबरल्यामुळे त्यांनी तडीपार केलं ना यांना. आज यांना जर उमेदवारी शिव आमच्या मातृश्रीने दिले, शिवसेना भवनाकडून उमेदवारी मिळाली आहे त्यांना, तर आम्ही शिवसैनिक दगडाला सुद्धा मतदान करतो, बघत नाही कोण आहे काय नाही. फक्त आम्हाला आदेश साहेबांचा आलेला आहे की बाबा आमचा आपला दगड तिथं उभा केला त्याला तुम्ही निवडून आणायचं आणि शेंदूर लावायचं काम तुमचं शिवसैनिकांचं. म्हणून आम्ही एक शिवसैनिक म्हणून महापेतले हनुमाननगरमधले आम्ही कुठलाही विचार न करता, कशाचा न विचार, फक्त मी शिवसैनिक आहे, मातृश्रीची प्रामाणिक आहे, मला साहेबांचा आदेश मानायचा आहे, म्हणून आम्ही M.K.Madhavi साहेबांना जाहीर पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहोत. मशाल या चिन्हाला आम्ही सर्वजण त्या चिन्हासोबत आहे, त्या चिन्हाला मतदान करण्यासाठी मी सर्वांना महापे विभागातील जे कोणी असतील कट्टर शिवसैनिक त्यांना सगळ्यांना विनंती करतो की त्यांनी बाबा मशाल या चिन्हाला चार नंबरच्या बटनला M.K.Madhavi साहेब यांच्या नावावरती बटन दाबून त्यांना विजय करावं असं मी सर्वांना विनंती करतो.
मल्हार उत्तम माने, विभाग महापे या विभागातून आम्ही सर्व रिक्षाचालक हे आमचं त्या ठिकाणी रोजीरोटी करत असतो. आम्हाला अशा अनंत समस्या आहेत त्या ठिकाणी. ट्रॅफिक आहे, पोलीस स्टेशन आहे किंवा हॉस्पिटल आहे, अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या आम्हाला समस्या असतात. त्या समस्याची कुठंतरी आम्हाला एक ठाम नेतृत्व असं आम्हाला हवं आहे. तर आज नवी मुंबईमध्ये M.K.Madhavi साहेब हे निश्चित रिक्षावाल्यांच्या पाठीमागं उभा राहतात आणि हे आम्हाला, आम्ही शिवसैनिकच पूर्वी, पण आज आम्हाला नवी मुंबईमध्ये असं वाटलं की जसं व्यंकटदासा साहेबांनी सांगितलं की अन्याय हा साहेबावरती झाला आहे, साहेबावरती तर काय मातोश्रीवर पण झालेला आहे. त्या अन्यायाची कुठं तर भरपाई करण्यासाठी आज आम्ही सर्व रिक्षाचालक किंवा रहिवासी हनुमाननगर महापे विभागातून साहेबांना उघड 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 पाठिंबा देण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. आपलं, आपलं चिन्ह आपलं चिन्ह मशाल, मशाले पुढील बटन दाबून मढवी साहेबांना प्रचंड मताने विजय करावं ही मी आपल्या माध्यमातून सर्व नागरिकांना, मतदारांना, रिक्षाचालकांना संबोधित करतो.